नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की घरात पूजेची तयारी चालू असते. अर्जुन आणि सायली दोघे पूजेला बसतात. घरात पूजा चालू झालेली असते. तेवढ्यात खिडकीची काच फुटते. सर्वजण त्या खिडकीच्या दिशेने पाहू लागतात. तेवढ्यात सायली अर्जुनला म्हणते की कुणीतरी हे मुद्दामून जाणीवपूर्वक मारलेला दगड आहे. त्यानंतर आपण पाहतो की दगडाबरोबर एक लिहिलेली चिठ्ठीसुद्धा असते. अर्जुन, आता तुला ठार मारण्याची वेळ आली आहे. तेव्हा घरातील सर्वजण खूपच घाबरतात. तर अर्जुनच्या जीवावर आता महिपत उठलेला आहे की अजून कोणी दुसराच आहे हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्येच कळेल. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.